आज आपण वजन कमी करण्यासाठी, कॅलरीज बर्न करण्यासाठी workout करतोय. एकदम साध्या साध्या स्टेप आहेत, तेच तुम्ही सर्वजण घरच्या घरी करू शकता. तर माझ्याबरोबर सगळे दहा दहा काउंट करायचं आहे. फक्त बॉडी वॉर्मअप करून घेतोय आज, सुरुवात तरी करून बघूया. आणि तुम्ही कुठेही असा, घरात असा, बाहेर असा, तुम्ही हा व्हिडिओ बघून व्यायाम करू शकता. तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर घरच्या घरी असा व्यायाम करा. सुरुवातीला आपण फक्त वॉर्मअप करतोय. मान फिरवायची आहे दहा वेळा. सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलट्या दिशेने दहा वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुढं बघायचं, हात समोर घ्या, चेस्ट पुश करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात पाठीमागून पुढं दहा वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलट्या दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कमरेवरती हात ठेवा, कंबर गोल फिरवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता उलट्या दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. पाय जवळ घ्यायचे, गुडघे. एक, दोन, तीन, चार, पाच. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी नाही केलं तर चालतंय. सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलट्या दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सरळ उभं राहायचं, पायाचा घोटा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उलट्या दिशे, उलटा दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पायात अंतर घ्यायचं. ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांना जमत नाही, जायला तेवढं खाली जावा, पूर्ण खाली जायला पाहिजे असं काही नाही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. उभं राहायचं आहे असंच, बॉडी स्ट्रेट.
साईडला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हा आता आपण फुल बॉडी वॉर्मअप केलेला आहे. तर अशा पद्धतीनं पुढच्या स्टेप आपण करतो. साध्या साध्या, ज्यांचं पाय गुडघे दुखते त्यांनी नाही उड्या मारत चालतात. दहा जंप फक्त करायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एवढा जरी व्यायाम केला सुरुवातीला, आपण सुरुवात करायला लागलो तर भरपूर व्यायाम होतोय. पण एक पाऊल उचलणं गरजेचं आहे. वजन कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे, पोटावरची फॅट चरबी कमी करायची आहे, तर तुम्हाला हालचाली करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जसं की रबर आपण ताणलाच नाही तर त्याचा ताण निघेल का, तसं शरीराच्या थोड्या तर हालचाली झाले पाहिजेत. मी ग्रामीण भागात, गावठी भागातलं सांगतो तुम्हाला, कारण आपण जर सायन्समध्ये गेलो तर ते डीपमध्ये जाईल. ग्रामीण रबर वाढला त्याचा ताण निघणार आहे. फॅट ताणूया, हलक्या हलक्या हालचाली करूया, सुरुवात करूया, पुढे येईल तसं आपण अपडेट करू, ॲडव्हान्समध्ये करायला चालू करू. आता थोडंसं पायात अंतर घ्या, साईडला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. साईडच्या फॅटला झाली. खाली जायचं आणि वर यायचं दहा वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर अशा पद्धतीनं आजचा आपला पहिला दिवस आहे. एकदम हलका हलका व्यायाम घेतला आहे, सूक्ष्म व्यायाम आपण केलेला आहे. सुरुवात करूया, हेल्दी राहूया, व्यायाम करा, फिट राहा. तर असेच व्हिडिओ पाहून व्यायाम करा घरच्या घरी. आवडल्यास शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.